रावण केले हात हात संग्रामात साटोपे.
हो. ओम नमो ज्यावेत प्रतिपाद्या जय जय स्वस्वविद्यात्मरूपा देवा तुझे गणेशो सकलार्थमते प्रकाशो मने निवृत्ते दासो अवधारे जोजे जयाची क्रिया स्मरण होय सकळ विद्येच्या अधिकरण तेचे वंदन्या श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार वने आता. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र हनुमंतराय, शांती परम पैठणवासी नाथ महाराजांना वंदन करून सर्व संत मंडळी, श्रोते मंडळी, गावातील मंडळी, महिला मंडळी, ऐकायला आलेली मंडळी, घरची मंडळी, सर्वांना नमस्कार करून कथेला आरंभ. आज आपल्या खुजडा गावा येथे मला वाटते बऱ्याच दिवसा बारा वर्ष काय होऊन गेलेले आहे. लक्ष्मण शक्तीच्या कार्यक्रमाला आयोजन नियोजन गावकऱ्याच्या वतीने केलेलं आहे. बारा वर्ष म्हणजे एक तप झालं. एका तपाच्या नंतर जरी तुम्ही लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम केला ना, ही रात्रभर लक्ष्मण शक्ती ऐकली, बारा वर्ष आपल्याला वनवासाचं काम पडत नाही. एवढं महत्व या लक्ष्मण शक्तीमध्ये आहे. आपल्या लक्ष्मण शक्तीच्या कार्यक्रमामधला पहिलाच अध्याय आणि युद्धकांडामध्ये त्रेचाळीसावा अध्याय. कथेमध्ये नाथ महाराज सांगतात, रावणानं खूप प्रयत्न केले पण लक्ष्मणानं सारथी, ध्वज, रथ असं संहार करून रावण विरक्ती केलेला आहे. आम्हाला एक आज्ञा आलेली आहे, अगोदरच उशीर झाला, वही पत्र सांगा आम्हाला. कोणतंही जर ते पळवा म्हणलं तरी पळता येत आहे आणि लांबवा म्हणलं तरी लांबिता येत आहे. रावण हातोहात लक्ष्मणानं लक्ष्मणानं केलेला आहे. रावण आणखी काय करते ध्यान धरून ऐका.
रणी लक्ष्मणे केले विरक्त तो राग न माने लंकानाथ.
हा हो,
विभीषणने केले अश्वघात त्यासी टपत मारावया.
सांगितलं रावणाला विचार केला, लक्ष्मणानं जरी मला हातोहात केला असेल याच मला काय वाटत नाही म्हणला, पण हे जर कारस्थान केलं असेल तर सर्व बिभीषणानं घरचा भेद्या लंका दहन हे सर्व घात मला बिभीषणानं केला. आता लक्ष्मणाकडे ध्यान देत नाही, पण बिभीषणाला मारल्याशिवाय राहत नाही असा विचार रावण करीत आहे.
लक्ष्मण झाले अपरता करील विभीषणाचे घाता.
हा,
तो सोडिना शरंगता क्षणाधर्तन इसंबे.
काय करू म्हणला हे लक्ष्मण जरा बाजूला व्हायला, मला याचं माझं काय भांडण नाही, पण खरं भांडण लागले मला बिभीषणानं. थोडा मला लक्ष्मणानं बाजूला व्हावं, एका मिनिटातच भावाचा काटा काढल्याशिवाय राहत नाही असा विचार रावण करीत आहे.
धीर न धैर्यच रावणा परत नेवीच लक्ष्मणा.
हा,
विभीषणावारे आपुन अति निवारण मांडिले तयासी.
आता सांगितलं लक्ष्मणचं मागे पुढं सरकना, लक्ष्मणाचं विचक्षण मन होईना. आता एकच आहे म्हणला, बिभीषणाचा घात केल्याशिवाय लक्ष्मण मागे सरकत नाही असा विचार रावण करीत आहे. आणि रावण काय करतोय ऐका.
घोडे मारिता रावणा वेगी रथ सांडून या जाण.
हो,
मारावया विभीषण करुणी उठान धनविले.
रथावर बसलेला होता रथसारथीला सांगितलं चल घे गड्या पुढे म्हणला. आणि असा बिभीषणाला मारण्याकरता रावण असा धावला, असा राग आलाय की काय करू, काय त्या नरड्याचा घोट घेऊ का मारून टाकू का खाऊन टाकू, असा विचार स्वतःच्या भावावर बिभीषणावर रावण जात खात आहे.
विभीषण देखुनिया दृष्टी दात खावावे सकल ओटी.
हा,
त्याच्या नळीचे रक्त गोटी आयचे दशकंठी शोभला.
असा राग आला, असा राग आला. आता मावल्या व्हा थोडं थांबा, बसा जरा. तर नाही ना, तुम्ही किती सांगा, त्यांची पूजा झाल्याशिवाय ते सरकणारच नाही, बरीच आहे ते, आताच नाही.
महिला मंडळाला सूचना, आता पूजा कराय कोणी उठणार नाही, जाग्यावर बसायचं. नवीन येणाऱ्या महिला मंडळी सुद्धा अजिबात पूजा करायची नाही.
सांगितलं बाबा रावणानं पाहिलं बिभीषणा कर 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 दात खावलाला, होट खावलाला, डोळे उगारू लागला. असं जावावं आणि त्याच्या नरड्याचा घोट घेवा असा विचार रावण करीत आहे.
एक घाये होय शांती आयसे अभिमंत्रोनिया शक्ती.
हा,
सोडली विभीषणा प्रती लंकापती साटोपे.
हो, अशी एक शक्ती काढली, त्याच्यावर मंत्र टाकला आणि आता मला ही शक्ती बिभीषणावर टाकली की बिभीषण खलास होते. लक्ष्मणाला मारायची गरज नाही, रामाला मारायची गरज नाही, कोठं पळापळीची गरज लागत नाही. खरं कोण आपला दुश्मन आहे? बिभीषण आहे. बिभीषणाचा आता ह्या शक्तीनं घात घेतल्याशिवाय राहत नाही असा विचार रावण करीत आहे.
रावण सोडता शक्ती लक्ष्मण बाणावरती.
हो,
त्रिदश पडले स्थिती निज शरणार्थी रक्षिला.
बर, आता रावणानं खूप प्रयत्न केले, पण बिभीषण शरण शरण आला होता. वैयक्तिक नाथ महाराजांना जो मज होय आनंदे शरण, त्यांचे निवारीन जन्म मरण, आणि शरणागता शरण मीच एकू. शरण आला ना आपण मरलं तर चालेल, पण शरण आला मरू द्यायचं नाही. पण आपलं तसं नाही, शरण आलं की त्याचा आपण घोट घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणून रामायण ऐकावं लागतंय, शक्ती ऐकावं लागते. म्हणून निदान माणूस जवळचा घात तरी करीत नाही. शरण बिभीषण आला, लक्ष्मणाला बाण घेतला आणि लक्ष्मणाचं लक्षच होत रावण काय करतंय आणि त्यांचं विंदान कसं करायचंय. हातात बाण घेतला आणि किती वेळच लक्ष्मणानं सोडला. ध्यान धरून ऐका.
राखवया बिभीषण पाठी राखा लक्ष्मण,
हो,
भावे न शके रावण शक्ती शोधून या सांडले.
सांगितलं बाबा, खूप प्रयत्न करायला पण लक्ष्मण काय बाजूला व्हायला तयार नाही. आणि आता कल्पना करा, ज्याचं लक्ष घरावर, दारावर, सोयऱ्यावर, गणागोतावर आहे त्यांच्या गणागोताला कुठंच कमी पडत नाही. आणि ज्याचं कोठ्यावरच लक्ष नाही त्याच्या घरामध्ये जाऊ सुद्धा वाटत काय तुमचं निघालं की जाऊ सुद्धा वाटत नाही. तस मागे हात करा,
नाही, राहू दे आता, राहू दे.
मागे हो का
नाही नाही, बरं आहे, बरं आहे.
असं सांगा सांगा बरोबर. आम्हाला काय करते आमच्या तालामध्ये असं खरं. बाबा ताल पाहिलं, लक्ष्मणाचं लक्ष होत कशावर होत? बिभीषणाला मारू द्यायचं नाही आणि शक्तीला जवळ येऊ द्यायचं नाही. हातामध्ये बाण घेतला आणि बाण त्या शक्तीच्या दिशेनं सोडला. किती बाऱ्या सोडला आणि कसं शक्तीला माघारी घातलं, ध्यान धरून ऐका.
शक्ती छेदली लक्ष्मणे ऐसे दे कोणी रावणे, दुसरी शक्ती सजली या तेने बिभीषण प्राण द्यावया.
रावणे बर, पहिल्या शक्तीला शंभर बाणा येत का बाणामध्ये? शंभर बाण्या म्हणायची गरज नाही, एका बाणात खलास. रावणानं पाहिलं आता ह्या ह्या शक्तीनं काय बिभीषणाला मरू दिलं नाही. आता दुसरी म्हणला, माणसं युक्ती खूप करून पाहतात, हे नाही झालं तर ते, ते नाही झालं तर ते, ह्या पिकाला फिटलं तर त्या पिका फिटायला त्याला खटाला मोठा पडेल असतंय, ते काय भरत नाही. रावण खूप प्रयत्न करायला दुसरी शक्ती पुन्हा आणखी मंत्र टाकून बिभीषणाच्या दिशेनं सोडलेली आहे मला.
बिभीषणाचा द्यावा प्राण तुझी शक्ती सजी रावण, निवारू जाता लक्ष्मण दोघे जण मरतील.
हा सांगितलं, विचार केला, आता म्हणला ही शक्ती बिभीषणावर सोडायची.
ती शक्ती निवारण करण्याकरता लक्ष्मण जाईल, लक्ष्मणही मरतय आणि आपला भाऊ बिभीषण बी मरतय. एका गुंड्यामध्ये दोन पक्षी मारायचे, तसं एका शक्तीमध्ये दोघाला बी मारायचे. आणखी काही केलं नाही, पण विचार मनामध्ये केला आणि रावणानं दुसरी शक्ती बिभीषणाच्या दिशेनं सोडलेली आहे.
शक्ती आणि वारे दारुण सोबे तोलील रावण अनुलक्ष्मणी बिभीषण सोडी आपणा ती कोपे.
हा, राग आलेला होता, असा राग होता की लाल स्वरूप डोळे केले होते, एवढ्याले होत केले होते, दाते खाल कर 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 खाऊ लागला. राग आता दुसरी शक्ती बिभीषणाच्या दिशेनं सोडली. आता मात्र ह्या दोघाला मारल्याशिवाय राहत नाही असा विचार रावणानं केलेला आहे.
करावया बंधूची समाप्ती घाव हानी विसाहाती प्रहळ विजू तुल्य दीप्ती गगन शक्ती कडाळी.
हा, असा बिभीषणाचा घात करण्याकरिता वीस हात रावणाला होते, तेवढी शक्ती लावली, शक्ती बी तेवढीच आणि रावणानं युक्ती बी लावली तेवढीच. वीस हातानं उचलली, गुडघ्या आला, इकडे नाही शक्ती वरी गेली. इजा संगी कडाडा कडाडली की डोळे सर्वांचे चमकले, एकाचाही डोळा उघडा राहिला. आता सध्या कोणी झोपी गेलं नाही, झोपीचा विषय नाही, पण विजेच्या कडाड्यानं डोळे सर्वांचे लागले. सावध कोण होत का?
शक्ती आणि वारे दारुण जाणून या बिभीषण मने माझे न वाचती या प्राण अचूक मरण मज आले.
हा, शक्तीला कडाडा आवाज दिला. दोन दिवसामध्ये वारं नाही हा सुटल्यावर आपलं कसं होऊ लागलं, काय होतं की काय नाही की आमच्या गावचे पत्र तर जे काही एकही राहिले होते, सलाप तेवढे राहिले होते. सलापवाले माणसं म्हणू लागले आमच्या घराकडे यायचं नाही. मग ते माणसं म्हणले का म्हणून, जर पत्र आलं तुमच्याच नरड्याला लागलं तर बोलावं कोणा येईल, म्हणून तुम्ही तिकडे आणि आम्ही इकडं. तसं कड शक्ती वाजली, त्या बिभीषणानं पाहिलं, आता मात्र माझं काही खरं नाही असा विचार केला आणि बिभीषण थर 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 कापू लागला. घायल सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम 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 असं नामस्मरण घ्यायचं सांगितलं.